घटस्फोट न घेताच पत्नीने दुसरं लग्न केल्याने संतापलेल्या पहिल्या पतीने इचलकरंजी पोलीस स्टेशनमध्येच स्वतःला पेटवून घेतल्याची घटना काल दुपारी घडली आहे. पंढरपूर तालुक्यातील करकंब येथे राहणाऱ्या शेखर अर्जुन गायकवाड वय एकतीस याचे पत्नीसोबत कौटुंबिक वाद सुरू होते. त्यामुळे पत्नी माहेरी म्हणजेच इचलकरंजी येथे राहत होती. तो तिला व्यवस्थित सांभाळत नसल्याने ती नांदायला तयार नव्हती. मागील काही दिवसापूर्वी शेखर गायकवाडने दुसरं लग्न करून आपला संसार थाटला आहे. त्यामुळे त्याच्या पत्नीने देखील दुसरं लग्न केलंय. ही खबर शेखरला मिळताच त्याने इचलकरंजी गाठलं आणि सासरवाडीतील लोकांना घटस्फोट न घेता तुम्ही कसं लग्न लावून दिलं असा जाब विचारत वाद घालत होता. मात्र त्याला कुणीच दाद दिली नसल्याने वैतागून त्याने शिवाजीनगर पोलीस स्टेशन गाठले आणि तिथे अचानक अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेतले. त्यामुळे अचानक घडलेल्या या घटनेमुळे पोलिसांची धावपळ उडाली आहे. त्याला वाचवण्यासाठी पोलिसांनी अनेक प्रयत्न केले, त्यामुळे त्याचा जीव वाचलाय. परंतु यामध्ये तो साठ टक्के भाजला असून पोलिसांनी लगेच त्यांच्या गाडीतून सी पी आर हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आहे. त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीवरून शेखर गायकवाडवर अनेक मोठे गुन्हे दाखल असून तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याने यापूर्वी देखील अनेक वेळा जीव देण्याचा प्रयत्न केल्याची माहिती मिळत आहे.